निर्भय महाराष्ट्र सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ राज्यातील चौदा लाख एकर जमिनीवरील पिके अतिवृष्टीमुळे नष्ट झाली आहेत त्यामुळे तातडीने पंचनामे करण्याचे आदेश दिलेत गेल्या काही दिवसात जोरदार पाऊस झाला म्हणून मदत देता येत नाही मदत द्यायची एक विशिष्ट पद्धत असते या उलट मागणी न करता शासनानं मदतीसाठी पाऊल उचलल्याची माहिती देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे बाणेरच्या भंडारा भवनातील एम के सी एलच्या कार्यक्रमानंतर पत्रकारांशी अतिवृष्टीबाबत परिस्थितीवर विचारल्यावर ते म्हणाले राज्यात काही ठिकाणी पावसाचा जोर कायम असून आपत्ती व्यवस्थापन विभाग लक्ष ठेवणे एनडीआरएफ एस कार्यासाठी सज्ज आहेत इशारा पातळीच्या वर गेलेल्या धरणातील विसर्ग वाढवायचा की नाही याबाबत शेजारी राज्यांकडून सहकार्य मिळत आहे मला असं वाटत की आता बऱ्यापैकी कंट्रोलमध्ये आलेली आहे तरी काही भागात पाऊस अजूनही जोरात चालू आहे काही भागात आजही रेड अलर्ट आहे पण मला असं वाटतं आपत्ती व्यवस्थापनाच्या संदर्भातले ज्या काही काळजी त्या ठिकाणी घ्यायची आहे म्हणजे काही ठिकाणी एनडीआरएफ काही ठिकाणी एसडीआरएफ तैनात करून ठेवणं हे देखील झालेलं आहे जिथे इशारा पातळीच्या वर नद्या गेलेल्या आहेत त्या ठिकाणी विसर्ग वाढवून किंवा जी काही धरणं आहेत त्या धरणांवरनं त्याचं मॅनेजमेंट करण्याचा प्रयत्न चाललेला आहे आणि वेगवेगळे राज्यांशी देखील आपण चर्चेमध्ये आहोत आणि आपल्याला त्यांचं कॉपरेशनही मिळत आहे त्यामुळे तेही आपल्या विनंतीप्रमाणे विसर्ग आहेत अजून जास्त विसर्ग वाढवण्याची आवश्यकता पडली तर आपण त्यांना पुन्हा विनंती करू भरपूर फक्त केली आणखी किती मला असं वाटतं की कालच मी हे जाहीर केलेलं आहे की पंचनामे करून सगळ्यांना मदत केली जाईल चौदा लाख एकर जमीन जी शेतकऱ्यांची आहे ती तिच्यावरचे पिकं हे पावसामुळे नष्ट झालेले आहेत आता दोन दिवसापूर्वी पाऊस पडला काल पाऊस पडला त्याच्या परवा पाऊस पडला काही त्याच्या मागच्या आठवड्यात पडला चार दिवसामध्ये अशा प्रकारे मदत देता येत नाही मदत द्यायची एक पद्धत असते एनडीआरएफ मध्ये अशा प्रकारची मदत देण्याकरता पहिले त्या ठिकाणी पंचनामे करावे लागतात आणि त्या पंचनाम्यानंतरच ती मदत देता येते पंचनाम्यांचे आदेश दिलेले आहेत पंचनामे पूर्ण झाल्यानंतर कमीत कमी वेळात ही मदत देता येईल त्यामुळे मला असं वाटतं की सरकारने निर्भय महाराष्ट्र सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ